आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
मॅडम, काय सांगाल, आज पीएचडी मिळाली आपल्याला, नेमका काय विषय होता, किती दिवस यात गेले आणि कसं हे दोन्ही तुम्ही ताळमेळ साधला?
खूप छान प्रश्न विचारला. खरं पीएचडीचं थोडी पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगायला आवडेल. मी ज्यावेळी ठाण्याला जिल्हा परिषदला शिक्षणाधिकारी प्रायमरी म्हणून काम करत होते, आमच्याकडे इन्क्लुझिव्ह एज्युकेशन अपंग समावेशीचं एक युनिट आहे. ह्या अपंग समावेशीच्या युनिट अंतर्गत आपला जो RPW act आहे, तर RPW act अंतर्गत 21 डिसॅबिलिटीज आयडेंटिफाईड आहेत. ह्या 21 डिसॅबिलिटीमध्ये अध्ययन अक्षमता ही एक डिसॅबिलिटी आहे. ॲक्च्युअल आपला प्रयत्न काय असतो की ह्या ज्या डिसॅबिलिटी आयडेंटिफाय होतात ह्या वर्ग शिक्षकाकडून आयडेंटिफाय होतात आणि आमच्याकडे मोबाईल टीचर आहेत जे विशेष शिक्षक म्हणून काम करतात की ज्यांचं स्पेशल D.Ed किंवा स्पेशल B.Ed झालेलं आहे, त्यांच्याकडून ही सगळी यादी येते. पण यादी जरी त्यांनी पाठवली तरी जोपर्यंत तो विद्यार्थी सर्टिफाय होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला लाभ देता येत नाही. कुठलाही लाभ असेल, फॉर एक्झाम्पल त्याला आपल्याला चष्मा द्यायचा आहे, त्याला हेअरिंग एड्स द्यायचं आहे किंवा आपल्याला काही ब्रेलची त्याला ब्रेल बुक द्यायचं आहे किंवा ट्रायसिकल द्यायची, तर आयडेंटिफिकेशन असतं, सर्टिफिकेशन असतं त्याचं. मग हे आम्ही तिथे मोहीम घेतली होती. आम्हाला एक साधारणपणे तिथं आम्हाला 12,000 विद्यार्थी आले आले होते, कारण ठाण्याचं हे खूप आहे, 16 लाख विद्यार्थी होते. जेव्हा मी ठाणे प्रायमरीला काम करत होते तेव्हा ठाणे जिल्ह्यामध्ये त्या 16 लाखपैकी 12,000 विद्यार्थी आमच्याकडे अपंग समावेशित अंतर्गत आलेले होते, वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये होते. तर त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की पर्टिक्युलर अध्ययन अक्षमता हा जो घटक आहे त्याच्या अंतर्गत आमच्याकडे 1248 विद्यार्थी आले होते. मग माझा आग्रह होता की कुठल्याही डिसॅबिलिटीची कॅटेगरी असू दे, सगळे विद्यार्थी आपल्याला सर्टिफाईड पाहिजेत, तर आपण सांगू शकतो की आम्ही बजेट मागवू शकतो किंवा त्या विद्यार्थ्यांसाठीचं पुढे जाऊन जे काम करायचं ते करता येईल. आणि मग त्या अनुषंगाने जेव्हा अध्ययन अक्षमतेचं सर्टिफिकेशन करायचं होतं तेव्हा मला असं लक्षात आलं, तिथं ठाण्यामध्ये सिव्हिलला युनिट नव्हतं त्याचं, बाकी सगळ्याचे युनिट होते. आता जे आपण UDID वगैरे घेतो, तर अध्ययन अक्षमतेचं युनिट नव्हतं. मग आम्हाला त्या विद्यार्थ्यांना मुंबईला जेजेला रेफर करायला लागायचं. तर मग जेजेला एक त्यांचं पॅनल होतं, ते पॅनल 7-8 डॉक्टरांचं पॅनल असायचं आणि त्या 7-8 डॉक्टरांच्या पॅनलमध्ये ते एकावेळी 4 विद्यार्थ्यांना कॉल द्यायचे. 4 विद्यार्थ्यांना कॉल दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांसोबत अशा किमान त्यांच्या 4 सिटिंग व्हायच्या, म्हणजे एका महिन्यात एक सिटिंग, दुसऱ्या महिन्यात 2 सिटिंग, असे 4 महिन्यामध्ये 4 विद्यार्थी सर्टिफाय व्हायचे. आता माझा जो काउंट होता तो 1248चा काउंट होता. मग मी आमचे तेव्हा CEO sir आमच्याकडे भीमनवार सर होते, भीमनवार सरांना म्हटलं, सर या जर गतीनं गेलो ना आपण तर रिटायर्ड होऊ, पण हे विद्यार्थी म्हातारे होतील, <laughs> हो की नाही, सगळे सर्टिफाय होईपर्यंत. मग काय करायचं, तर एक काहीतरी आपण एक नवीन विचार करतो की वे आउट देतो. प्रॉब्लेम आला मान्य की प्रॉब्लेम आला तर त्याला काहीतरी सोल्युशन द्यायला पाहिजे. मग तिथं वेल नोन सायकॅटिस्ट आहेत डॉक्टर आनंद नाडकर्णी, कदाचित तुम्ही सगळ्यांनी त्यांचं नाव ऐकलं असेल, ठाणे आणि राज्यभरासाठी सगळ्यांना माहिती आहे. मग आम्ही नाडकर्णी सरांना अप्रोच झालं आणि नाडकर्णी सरांना विचारलं की आमचा हा प्रॉब्लेम आहे आणि आम्हाला ह्या विद्यार्थ्यांना ॲज अर्ली ॲज आम्हाला आयडेंटिफाय करायचे की हे खरंच अध्ययन अक्षम आहेत का किंवा नाहीत. ते म्हटलं मॅडम काहीच अडचण नाही आहे. मग त्यांनी काय केलं होतं, 4 डॉक्टरांची टीम आमच्या मदतीला दिली होती.
ते जे 4 सायकेटिस्ट होते त्या 4 लोकांनी काय केलं होतं डॉक्टर मंडळींनी की आम्हाला एक सायकोमेट्रिक टेस्ट तयार करून दिली होती. पण मग नंतर पुढे असा प्रश्न निर्माण झाला की सायकोमेट्रिक टेस्ट दिली पण ॲप्लाय कोण करणार? मग ते म्हटले काही अडचण नाही, आम्ही 4 दिवसाचं ट्रेनिंग देतो. मग माझ्याकडे त्यावेळी 40 मोबाईल टीचरचं युनिट तिथं ठाण्यामध्ये काम करत होतं. मग त्या 40 मोबाईल टीचर थ्रू त्यांना ट्रेनिंग दिलं 4 दिवस की ही सायकोमेट्रिक टेस्ट ॲप्लाय कशी करायची. मग जेव्हा आम्ही ते ॲप्लाय केली सायकोमेट्रिक टेस्ट तेव्हा आमच्या असं लक्षात आलं 1248वरून समथिंग काहीतरी असा 52-53चा फिगर होता की एवढीच मुलं सर्टिफाईड अध्ययन अक्षम निघाली, बाकीची अध्ययन अक्षम नव्हती. आणि मग तेव्हा माझ्या डोक्यात असा थॉट आला की एवढा जर लाकून असेल तर आपल्याला ह्या विषयावर काम करावं लागेल. आणि म्हणून मग मी ते PhDला त्याच सब्जेक्टवर काम केलेलं आहे की अध्ययन अक्षम विद्यार्थ्यांप्रती शिक्षकांचा ॲटिट्यूड आणि इंटरेस्ट याचा तुलनात्मक अभ्यास. तुलनात्मक अभ्यास याच्यासाठी घेतला होता की RT act आला. RT ॲक्टपूर्वी असं होतं अपंग समावेशाचे युनिट वेगळे कार्यरत होते. RT ॲक्टमध्ये इन्क्लुजिव्ह एज्युकेशन आलं आणि इन्क्लुजिव्ह एज्युकेशनमध्ये त्यांनी अपेक्षा काय केली आहे ॲक्टनी की सगळी मुलं एका वर्गात एका छताखाली शिकली पाहिजे. मग एका वर्गात एका छताखाली जर मुलं शिकतील तर एकच वर्ग शिक्षक त्यांना शिकवणार. प्रायमरीला आपल्याकडे काही तासिका बेसिस नाही आहे. मग त्या शिक्षकाचा ॲटिट्यूड त्या मुलांप्रती जर चांगला असेल तर मूल चांगलं शिकेल. सेम इंटरेस्टचं पण आहे. म्हणून तो ॲटिट्यूड आणि इंटरेस्ट की सर्वसामान्य शिक्षकाचा आणि जे स्पेशल टीचर की जे स्पेशल एज्युकेटर आहेत, ज्यांचं स्पेशल D.Ed झालं आहे, ज्यांचं स्पेशल B.Ed झालेलं आहे, ज्या लोकांना याच्यामधलं विशेष नॉलेज आहे. For example totally blind student असेल तर त्याला कसं शिकवायचं, हिअरिंग इम्पेअर्ड असेल तर त्याला कसं शिकवायचं, किंवा फिजिओथेरपी पण कशी द्यायची मुलांना याची पण त्या लोकांना माहिती असते. मग त्यांचं शिकवणं आणि सर्वसामान्य विद्यार्थ्याचं शिकवणं आणि त्यांचं ते विद्यार्थ्यांप्रतीचे बंध म्हणूयात आपण ते कसे आहेत, हे जर पॉझिटिव्ह असतील तर काम चांगलं होईल, पॉझिटिव्ह नसेल तर काम चांगलं होणार नाही. म्हणून तो विषय निवडला आणि त्याच्यावर काम केलं.